तुम्ही का आले?
परळीच्या गोपीनाथ गडावरती लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होती आणि सिंदखेड राजावरून डॉक्टर कायंदे माझ्यासोबत आहेत. या वर्षीची काय वेगळी जयंती साजरी झाली आणि तुम्ही जे आहे ते सिंदखेड राजा या ठिकाणी देखील वेगळा कार्यक्रम घेतला असल्याचं देखील समजतं, एकूणच काय माहिती?
लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांची ही 75वी जयंती आहे आणि आम्ही सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ बुलढाणा जिल्ह्यातनं मातृतीर्थ जिजाऊ महासाहेबांच्या जन्मस्थळापासनं दरवर्षी संघर्ष ज्योत साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं इथे परळीला घेऊन येत असतो गोपीनाथ गडावर साहेबांच्या समाधीच्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी. आणि यावर्षीची जयंती ही विशेष अशी आहे की यावर्षी प्रचंड असं बहुमत या कमळाला म्हणजे पंकजाताईंच्या भाजपाला, मोदीजींच्या भाजपाला, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाजपाला प्रचंड असं बहुमत महायुतीला मिळालं आणि त्यामध्ये पंकजाताईंची विशेष अशी मोलाची भूमिका होती. त्यांनी जिथे जिथे सभा घेतल्या त्यापैकी 90% सीट निवडून आल्या आणि त्यामुळं आम्हा सर्वांना असं वाटतं की हा पंकजाताई असतील, मुंडे साहेब असतील, मोदीजी असतील, फडणवीस.
काही स्पर्धेचं वगैरे सिंदखेड राजा या ठिकाणी आयोजन वगैरे करण्यात आलं होतं का जयंतीने?
आम्ही आमच्या भागामध्ये दरवर्षी आम्ही तिथे स्पर्धा वेगवेगळ्या ठेवत असतो. कबड्डीचे सामने असतात, कुस्त्यांचे सामने असतात, क्रिकेटचे सामने असतात, रक्तदान शिबिर असतं, वृक्षारोपण असतं, तुमचं रोगनिदान शिबिर असतात. आणि यावर्षी आमच्या भागातले एक लोकनेता प्रतिष्ठान हे दरवर्षी काम करत असेल, त्यांनी महाराष्ट्रभर मुंडे साहेबांच्या जीवनपटावर एक भाषणाचा, राज्यस्तरीय भाषणाचा स्पर्धासुद्धा ठेवली होती आणि त्याचं आज इथे पंकजाताईंच्या हस्ते बक्षीस वितरणसुद्धा झालं आहे. आणि दरवर्षी आमच्याकडं गावोगावी जयंती साजरी होते, वेगवेगळे उपक्रम साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरे होत असतात.
अच्छा, किती जण सगळे किती लोक या ठिकाणी आले सिंदखेड राजावर?
आम्ही दरवर्षी 100-150 गाड्या या ज्योतसोबत येत असतात आणि 1000-1500 लोक या निमित्तानं आमच्या भागातनं, परिसरातनं, इथनं स्वखर्चानं इथे येत असतात. इतकं मानणारे लोक आहेत साहेब.
धन्यवाद. या ठिकाणी खरं तर आणखीन एक शेवटचा प्रश्न मला आता आठवला, साहेबासोबतची एखादी आठवण जेणेकरून या गडावर आल्याच्या नंतर नक्की तुम्ही आठवते, असं काही आहे का?
माझ्या कॉलेज जीवनामध्ये जेव्हा मी अमरावतीला शिकायला होतो आणि नंतर नागपूरला काही दिवसासाठी शिकायला गेलो होतो, त्या दरम्यान आमच्या भागातल्या काही लोकांना नागपूरमध्ये प्रचंड अडचणी निर्माण झाल्या होत्या आणि साहेबांच्या माध्यमातून त्या अडचणी तिथे सोडवल्या आणि त्यांनी आम्हाला मोलाचं असं मार्गदर्शन करून वेगवेगळे उपक्रम राबवण्याची त्यावेळेसपासून त्यांनी आम्हाला सांगितलं आणि हा आजच्या परिस्थितीत आजच्या या दिनी साहेबांच्या ती एक आठवण आमच्या मनामध्ये नेहमी राहते.
धन्यवाद. हे होते डॉक्टर कायंदे आणि या दरम्यान आलेल्या गोपीनाथ गडावरून प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्योदय मीडिया, गोपीनाथ गड.